सर, आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपली बैठक आयोजित केली होती. कशाच्या संदर्भात बैठक आयोजित केली होती? काय
सर, दिव्यांग बांधवांच्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आम्ही 3 डिसेंबर जागतिक अपंग दिवशी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने आम्ही मोर्चा काढला होता. तो मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालय येथे. तर आम्हाला त्या मागण्यासंदर्भात आमच्या ज्या काय मागण्या आहेत तर साहेबांनी कळवलं की येत्या 9 तारखेला जिल्हाधिकारी साहेबांच्या बैठक घेऊन तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही मांडणार आहोत. तर आज आम्ही सगळं दिव्यांग बांधव आलो होतो. तर आज जिल्हाधिकारी काही कारणास्तव नव्हते आणि बाकीचे जे अपर जिल्हाधिकारी त्यांनी गायकवाड सर होते आणि आमचे जे दुसरे अधिकारी होते ते जास्त अधिकारी अनुपस्थित होते. त्याच्यामुळं आमच्या जे काय मागण्या आहेत आम्ही काय मांडू शकलो नाही. त्यासाठी आमचे सर्व अपंग दिव्यांग बांधव आज सगळे नाराज होऊन आम्ही वापस जात आहोत. पुढची तारीख आम्हाला दिलेली आहे आणि तारीख आम्हाला काय निश्चित सांगितली नाही.
हा, बोला.
नमस्कार, मी नागनाथ सिद्धराम कामजळगे, सकल दिव्यांग संघटना व तथा बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती मराठवाडा अध्यक्ष. जागतिक दिव्यांग दिन 3 डिसेंबर 2025 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडपर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. त्या मोर्चाच्या अनुषंगाने आज 9 तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बैठक ठेवण्याचे पत्र संबंधित सर्व विभागाला देण्यात आले होते. परंतु या ठिकाणी स्वतः जिल्हाधिकारी साहेब अनुपस्थित होते. तसेच त्यांच्या सोबत असणारे संबंधित विभागाचे काही अधिकारी, भरपूर अधिकारी अनुपस्थित होते. त्यामुळे आज या ठिकाणी सर्व दिव्यांग बांधवांनी उदासीनता व्यक्त केली आणि माननीय गायकवाड साहेबांनी पुढच्या बैठकीचे आश्वासन दिले आणि बैठकी आज या ठिकाणी स्थगित करण्यात आली. त्यामुळे सर्वजण या ठिकाणी उदासीनता व्यक्त करत आहेत. धन्यवाद.
हाँ सर, हम है ना आज कलेक्टर ऑफिस को बैठक रखी थी. 9 तारीख को बोले थे कलेक्टर साहब ने कि आज बैठक रखेंगे बोल के. आज कलेक्टर साहब नहीं आए यहाँ पे और हम सब अपंग आए थे यहाँ पे बैठक के लिए. हम सब नाराज़ होके जा रहे हैं यहाँ से. अब हमारे को डेट बोले उन्होंने, डेट कब देते अभी बोले नहीं और बाद में बैठक लेंगे बोल के बोले इतना बस.